त्याचं मला आता कळालंय आता खरंय का कोट मला माहीत नाही तुम्ही नाव घेतलं म्हणून नसता त्याचा का तुम्हाला काय सांगू तेव्हा फसत चाललाय त्याच्या डोक्याच द्यायनाय मी उत्तर द्यायना मी त्याला वाटतं घाबरलं का काय त्याला माहितच मी किती गंड्याचा आहे मी जर या खांद्याच्या हातपाय दोन मार्गाला लागलो तर त्याला टेकितच नाही मला आता कळालंय आता खरंय खोट आहे त्याच्यामुळं मी बोलो नाही त्याचं पण मला आता असे कळालंय मी मला वाटतं होळच्या जवळ कुठंतरी होतो त्यावेळेस मला एक बातमी कळाली की एक मराठा समाजाच काय रेच दर काढून यायला तुम्ही जा घरी तुमच्या बुळ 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 बुळूग मला आता जवळ आल्यावर एक बातमी कळाली आपल्या मराठा समाजाचं बोट तिडकीनं काम करणारा एका पोराला अपहरण करून त्यांनी नेलन मारण्याचं हल्ला असं मला कळालं आता ते मी खोट माहिती घेतल्याशिवाय सांगत नाही पण त्या लेकराला मारल्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या बायकोच्या बहिणीच्या डोळ्यात पाणी असणार असणारे त्याच्या लेकराच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं असणार आहे जर तसं झालं तर त्या डोळ्यातल्या पाण्याचा हिशोब होणार तुमच्याही घरातल्या त्या डोळ्यात पाणी येणार तुमच्या सुद्धा घरातल्या त्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय मराठी गत नाही बसणार तुला आणखीन तरी सांगतो नीट ट्राय जर का मराठ्याचा माथा बिघड ना तुला इतकं भयंकर करते मराठी की तुझ्या दहा पिढ्यात कुणी बघितलं नसाल जर ते खरं असल तर त्या सोलापूरच्या मान्य एस पी साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला या साहेब नगरीतूनच सांगतो जर आमच्या मराठा बांधवाच्या त्या लेकराला जर कोणी हात त्याच्यावर उचलला असला ताबडतोब अपारणाचे आणि तीनशे सातशे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाका नसता सगळ्याला याची किंमत मोजावी लागणार आहे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतो तुम्ही आमच्या अंगावरती त्याला घातलाय जर त्या पोराची चौकशी होऊन जर यांना अटक नाही केलं तर मी त्या पोराच्या डोळ्यातल्या पाण्याचा बदला म्हणून तुमचं पूर्ण सरकार घातल्याशिवाय शांत नाही बसणार